नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय उपयुक्त माहिती आपण बघणार आहोत आणि खरंच सांगते, आज या गोष्टीची आपल्याला सगळ्यांना खूप जास्त गरज आहे. हे कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये आपल्या प्रत्येकाचं रक्षण होण्यासाठी या गोष्टींची, आपल्या सेवा मार्गातल्याच काही गोष्टी आहेत ज्या आपण जवळ ठेवू शकतो, जेणेकरून आपलं सगळ्या बाजूने रक्षण होत असतं. त्यातल्या काही गोष्टी मी तुमच्यासोबत याआधीसुद्धा शेअर केलेल्या आहेत. त्यातली मी एक गोष्ट तुम्हाला सांगितली होती की पांढरी काठी. पांढरी काठी ही खूप जास्त महत्त्वाची आहे. आपल्या जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्हाला मिळून जाते. पांढरी काठी आपल्या जवळ ठेवल्याने आपल्याला आपल्यावर कोणत्याही शत्रूची नजर पडत नाही किंवा शत्रूपासून आपल्याला कुठलीही हानी पोहोचत नाही. त्याचप्रमाणे कुठलेही हिंस्र पशु पक्षी प्राणी यांपासून आपलं रक्षण होत असतं. तर पांढरी काठी आपण जवळ ठेवू शकतो आणि स्त्रियांनी तर अवश्य ही पांढरी काठी आपल्या जवळ ठेवावी, जेणेकरून त्यांचं चौबाजूने रक्षण होत असतं. आपले महाराज आपल्या पाठीशी आहेतच, पण त्याबरोबरच आपण ज्या गोष्टी आपल्या सेवा मार्गातल्याच गोष्टी आहे, आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये तुम्हाला या गोष्टी मिळून जातात. त्या जर आपण आपल्यासोबत ठेवल्या तर अर्थात त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. त्यानंतर बघा, आपण संरक्षण यंत्र आपल्याजवळ ठेवू शकतो. याबद्दल पण मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. संरक्षण यंत्र अगदी 5 ते 10 रुपयामध्ये तुम्हाला मिळून जातं आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये. ते संरक्षण यंत्र आपण आपल्याजवळ ठेवू शकतो, आपल्या कुठलाही अपघात होऊ नये किंवा आपलं सगळ्या बाजूने रक्षण व्हावं यासाठी. आणि आज त्यातलीच एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे संरक्षण पोळी. ही संरक्षण पोळी आपल्या जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्हाला मिळून जाते किंवा तुम्ही घरीसुद्धा तयार करू शकता. जर तुम्हाला जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये ही संरक्षण पोळी मिळाली तर अतिशय उत्तम आहे. पण जर नाही मिळाली किंवा तुमच्या जवळपास स्वामींचं केंद्र नसेल तर तुम्हाला थोडी पिवळी मोहरी घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला एक कवडी घ्यायची आहे. कवडी तुम्ही पांढरी घ्यायची आहे, तुम्हाला एक पांढरी कवडी आणि एक बिब्बा. बिब्बा तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच, तुमच्या जवळपासच्या कुठल्याही आयुर्वेदिक दुकानात तुम्हाला मिळून जाईल किंवा कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. एक बिब्बा तुम्हाला घ्यायचा आहे, पिवळी मोहरी आणि एक पांढरी कवडी. या मुख्य गोष्टी असतात संरक्षण पुडीमध्ये. आपण ही संरक्षण पुडी घरी पण तयार करू शकतो किंवा तुम्ही केंद्रातून सुद्धा आणू शकता. तर बघा, ही संरक्षण पुडी आपण घरी आणल्यानंतर त्यावर आपल्याला सेवा करायची असते. आपल्या स्वामींसमोर बसून आपल्याला त्यावर सेवा करायची असते. आता सेवा काय करायची आहे, तर सगळ्यात प्रथम आपल्याला 11 वेळेस कालभैरवाष्टक म्हणायचं असतं. त्यानंतर आपल्याला 11 वेळेस श्री स्वामी समर्थ जप करायचा असतो. त्यानंतर तुम्हाला 11 वेळेस वल्गा सूक्त म्हणायचं असतं आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळेस लांगुला स्तोत्र म्हणायचं असतं. आता या सगळ्या सेवा आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. आणि लक्षात घ्या, तुम्हाला जर 11-11 वेळेस म्हणणं शक्य नसेल तर तुम्हाला किमान एकदा एकदा या सगळ्या सेवा म्हणायच्या आहेत. एक वेळेस कालभैरवाष्टक, एक माळ श्री स्वामी समर्थ जप आणि एक वेळेस तुम्हाला वल्गा सूक्त म्हणायचं आहे. बघा, पण तुम्ही जितकी जास्त सेवा तुम्ही या संरक्षण पुडीवर कराल तेवढा तिचा प्रभाव वाढणार आहे. जर तुम्ही एक एक वेळेस पठण केलं तर त्या तुलनेमध्ये तुम्ही जेव्हा 11-11 वेळेस पठण करता तेवढा तिचा प्रभाव वाढत असतो. म्हणून तुम्ही संरक्षण पुडीवर, मी तरी म्हणेल की तुम्हाला 11-11 वेळेस तुम्ही पठण करा. आणि ही जी संरक्षण पुडी आहे ती तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. जिथे कुठे तुम्ही जाल किंवा प्रवासात तुम्ही असाल तिथे पण तुम्हाला सोबत ठेवायची आहे. या संरक्षण पुडीमुळे आपले होणारे अपघात टळतात, शत्रूंपासून आपल्याला कुठलीही हानी पोहोचत नाही किंवा आपलं चौबाजूने रक्षण होत असतं. अतिशय प्रभावी अशी संरक्षण पुडी आहे आणि खरंच याचा लाभ प्रत्येक सेवेकऱ्यांनी घ्यावा, प्रत्येकाने घ्यावा, कारण आजकाल ती आपल्याला गरज आहे, आपल्या रक्षणाची आपल्याला गरज आहे. आणि खरंच सांगते, या कलियुगामध्ये आता एखादा व्यक्ती घराच्या बाहेर पडल्यावर तो घरात येईल की नाही याची गॅरंटी नसते. म्हणजे असे दिवस आलेले आहेत. आणि खरंच सांगते, या काळामध्ये आपण जर आपल्या स्वामींची सेवा करत, नित्यसेवा करत आपण अशा काही उपाय केले तर अर्थात त्याचा फायदा आपल्याला होतो, आपल्या कुटुंबाला होत असतो. लक्षात घ्या. आणि त्यामुळे आपल्याला ह्या ज्या काही उपाय आहेत, सेवा आहेत, ते आपल्याला करायचे असतात. स्वामी महाराज आपल्या नेहमी सोबत आहेत, ते नेहमी पाठीशी आहेतच, पण त्याचबरोबर आपल्याला हे छोटे छोटे उपायसुद्धा करायचे आहेत. आणि लक्षात घ्या, प्रत्येकाने घराच्या बाहेर पडताना आधी आपल्या स्वामींना मुजरा करायचा आहे आणि मग तुम्हाला घराच्या बाहेर पडायचं आहे. आणि स्वामींना म्हणायचं आहे की स्वामी, तुम्ही जिथे कुठे जात असाल, कोणत्या महत्त्वाच्या कामाला जात असाल किंवा कुठे गावाला जात असाल, तुम्हाला म्हणायचं आहे की स्वामी तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला. आणि खरंच सांगते, आपलं रक्षण होतं, स्वामी आपल्या सदैव पाठीशी असतातच. आणि त्याचबरोबर तुम्ही जेव्हा बाहेरून घरी परत येतात तेव्हा हातपाय धुवून तुम्हाला स्वामींना मुजरा करायचा असतो, कारण की आपले स्वामी आपल्या येण्याची वाट बघत असतात. म्हणूनच तुम्हाला घराच्या बाहेर पडण्याच्या आधी तुम्हाला स्वामींना मुजरा करायचा असतो आणि घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून तुम्हाला स्वामींना मुजरा करायचा असतो. आणि खरंच सांगते, आपण येणारा जो काही दिवस बघतो, आपण सगळे स्वामी सेवेकरी तर फक्त आणि फक्त आपल्या स्वामींच्या कृपेमुळे बघत आहोत. त्यांची कृपा आपल्यावर आहे आणि म्हणून आपण येणारा हा दिवस बघत असतो. कोणता दिवस कसा येईल काही सांगता येत नाही, पण असे काही उपाय आहेत आपल्या सेवा मार्गातले जे आपल्याला गुरुमाऊलींनी सांगितलेले आहेत आणि गुरुमाऊली हे साक्षात स्वामींचेच अवतार आहेत. तर त्यामुळे आपण हे उपाय करून आपण त्याचा लाभ अवश्य घेऊ शकतो. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.